अतूट नात्याचा स्नेह गोडवा गोकुळच्या मधुर बासुंदी आणि श्रीखंडासोबत वाढवा.
ही एकमेव अशी योजना आहे की ज्याची घोषणा झाल्यानंतर अवघ्या पंचेचाळीस दिवसामध्ये लाभार्थ्याच्या खात्यामध्ये पैसे आले. ज्या ज्या प्रकारच्या अडीअडचणी होत्या, मला वाटतं ज्या दिवशी घोषणा झाली त्याच्या पुढच्या बारा तासाच्या आतमध्ये त्याच्यातल्या काही ज्या अडचणीच्या गोष्टी होत्या त्या दूर केल्या गेल्या. त्याच्या पुढच्या बारा तासामध्ये पुन्हा घोषणा झाली, पुन्हा काही अडचणी दूर केल्या गेल्या. कारण पहिल्या दिवशी ज्या अटी शर्ती होत्या त्याच्याप्रमाणे जर ही योजना अंमलबजावणी कर-, करण्यात आली असती तर कदाचित दहावीस हजार महिलांना सुद्धा जिल्ह्यामध्ये लाभ मिळाला नसता. परंतु त्याच्यानंतरच्या काळामध्ये जवळजवळ सहा ते सात वेळा या योजनेमध्ये आवश्यक त्या सगळ्या सुधारणा करून शासन यंत्रणेला पूर्णतः का-, या कामामध्ये जो, जो जोडलं गेलं आणि त्याच्या माध्यमातून ही योजना अंमलबजावणी केली गेली. आणि खास करून याच्यासाठी मला आभार मानावे लागतील त्या अंगणवाडी ताईंचे की त्यांनी खऱ्या अर्थाने यासाठी मेहनत घेतली आणि त्यांनी या लाभार्थ्यांपर्यंत पोहोचण्याचं खऱ्या अर्थाने काम केलं. भारतीय जनता पार्टीचे सगळे माझे सहकारी यांनी त्यांनी, त्यांनी तर काम केलंच, परंतु खरं श्रेय हे त्या अंगणवाडी ताईंना जातं. आणि म्हणून हे सरकार हे तुमचं सरकार आहे, हे तुमच्यासाठी राबणारं सरकार आहे. आजच साताऱ्यामध्ये या ठिकाणी मुख्यमंत्री महोदयांनी सुद्धा घोषणा केली की तुम्ही ताकद द्या, जर ताकद दिलात तर या पंधराशे रुपयाचे तीन हजार रुपये सुद्धा केले जातील. याच्यासाठी अशा प्रकारचं सरकारची भूमिका आहे. निवडणुका आता जवळ आल्या आहेत, निवडणुकीच्या अगोदर ही योजना अनेक प्रकारच्या आरोप प्रत्यारोप केले. अनेकांनी तर खिल्ली उडवली होती की सरकारच्या तिजोरीमध्ये पैसा आहे आणि असं असताना ही योजना वाटतो की या ठिकाणी प्रत्येकाच्या खात्यात पैसे यायला लागले आहेत. एकूण जे लाभार्थी या जिल्ह्यामध्ये आहेत त्याच्यातल्या पन्नास टक्के लाभार्थ्यांची खाती सिंधुदुर्ग जिल्हा बँकेत आहेत आणि त्याच्यातले तीन टप्प्यामध्ये एकाच दिवशी पैसे आले. आणि त्यामुळे या ठिकाणी ज्या ज्या बाबतीमध्ये आता तो केवायसीच्या मुळे काही ठिकाणी लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पैसे येण्यामध्ये ज्या अडचणी आहेत त्याच्यासाठी सुद्धा आम्ही जिल्हा बँक म्हणून प्रत्येक शाखांमध्ये त्याची सोय उपलब्ध केलेली आहे. अन्य कुठल्या बँकेमध्ये तुमची केवायसी होत नसेल, त्याच्यामध्ये उशीर होत असेल तर तात्काळ ती सेवा जिल्हा बँकेमध्ये उपलब्ध करून दिली जाईल आणि त्यासाठी त्या प्रत्येक शाखांमध्ये तशा प्रकारची सोय उपलब्ध करून दिलेली आहे. त्यामुळे ज्या ज्या आपल्या भगिनींना आजूबाजूला लाभ मिळालेला नाही, ज्यांनी अर्ज केलेला आहे आणि केवायसी मुळे त्या समस्या निर्माण झाल्या आहेत, त्या त्या सगळ्यांना आपण या प्रकारची माहिती द्यावी अशी या निमित्ताने विनंती आपल्याला करतो. आणि पुन्हा एकदा देवेंद्र फडणवीस साहेबांचे, आदरणीय मुख्यमंत्री शिंदे साहेबांचे या निमित्ताने आभार व्यक्त करतो आणि अशाच प्रकारचे जनतेसाठी आपण जे शासनाचे निर्णय घेत आहे ते या पुढच्या काळामध्ये सुद्धा अशाच प्रकारे चालू राहो. ही जनता, सगळे मतदार आपल्या पाठीशी राहतील याची आम्हाला या निमित्ताने खात्री आहे आणि म्हणून पुन्हा एकदा त्या या निवडणुकीच्या निमित्ताने सुद्धा त्यांना शुभेच्छा देतो आणि आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो की आपल्याला आत्मनिर्भर बनवण्यासाठी या ठिकाणी शासनाने उचललेलं हे जे महत्वाचं पाऊल आहे याचा लाभ आपण सगळ्यांनी घ्यावा आणि आपल्या उदरनिर्वाहासाठी या सगळ्याचा उपयोग चांगल्या पद्धतीने करून घ्यावा अशा प्रकारची विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.